नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, हॅपी न्यू इयर. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता घरी येते आणि सर्वांसमोर ती दिनकरला सांगत असते की काही झाले तरी नैनीचं लग्न हे अद्वैत चांदेकराशीच होणार आणि त्यासाठी मला काही मदत लागली तर मी ती सुकन्याकडून सुद्धा घेणार. तेव्हा दिनकर मात्र स्पष्ट शब्दात संगीताला सांगतो की मी काही झाले तरी कुणाची मदत घेणार नाही आणि माझ्या मुलीचं लग्न करणार नाही. तेव्हा कलासुद्धा म्हणते की हो आई, बाबा जे सांगतात ते एकदम योग्य आहे आणि मलासुद्धा ते पटत नाही, त्यामुळे हे लग्न मलासुद्धा मान्य नाही. संगीताला मात्र राग येत असतो. तर कला पुढे म्हणते की नैनाताई कुणाबरोबर जरी लग्न जरी झाले तरी फक्त त्याने नैनाताईला न स्वीकारता त्याने नैनाताईसोबत परिस्थितीला सुद्धा स्वीकार केला पाहिजे. त्यामुळे आपली जी परिस्थिती आहे त्याबद्दल सुद्धा त्यांना समजायला हवे आणि चांदेकर श्रीमंत आहे म्हणून आपण काही करायचे का? लग्न करण्यासाठी संस्कार, परिस्थिती, विचार, मत, स्वभाव हे सर्व गोष्टी जुळणे खूप महत्त्वाचे आहे. तर संगीता म्हणते की हे सर्व बाजूला राहून दे, जर आपल्याला इतकं श्रीमंत घर मिळणार असेल तर बिघडले कुठे? तेव्हा कला म्हणते की अगं श्रीमंती आयुष्यभर नाही पुरत, संस्कार मात्र हे आयुष्यभर पुरतात. संगीता म्हणते की बाद झाले हे सर्व तुम्ही बोलता आणि मग मला घोळात घेता. तेव्हा कला म्हणते की अगं आई, तुला श्रीमंतीची हौस आहे म्हणून नैनाताईचं लग्न तू त्या अद्वैत चांदेकरांशी करणार का? तेव्हा मात्र संगीताला धक्का बसतो. त्यानंतर इकडे सरोज अद्वैतला प्रेमाने समजावून सांगत असते की तुझा आयुष्याचा जोडीदार हा तुझ्या कर्तृत्वाचा सन्मान करणारा असावा. आयुष्यामध्ये मला माझं अस्तित्व जपायचं हे तिचं स्वप्न असायला हवं. माझं असं स्वप्न नाही की तिने आपल्या घरामध्ये येऊन आपला बिझनेस सांभाळावा, परंतु तिने तिचे स्वप्न पूर्ण करावे. तिचं स्वप्न तुझं स्वप्न जर एक असेल तर तुमच्यामधील जी काही आहे ती खूप छान असेल. तर अद्वैत ते ऐकून खुश होतो. तर अद्वैत म्हणतो की आई, करिअर सांभाळणाऱ्या मुलींना घर सांभाळता येत नाही, नाते व्यवस्थित सांभाळता येत नाही, परंतु लहानपणापासून मी अगदी तुला पाहिलं, तू ह्या दोन गोष्टी अगदी व्यवस्थित मॅनेज केल्या, म्हणून नैना मला एक्झॅक्टली तुझ्यासारखी वाटली. आपल्या घरी आले आणि तिने ती कॉम्पिटिशन स्पर्धासुद्धा जिंकली आणि देवी आईच्या दर्शनानंतर तिला इतकं महत्त्वाचं काम होतं तरीसुद्धा ती तुझ्या आग्रहाखातर थांबली, आपल्याबरोबर ब्रेकफास्ट केला, म्हणजे ती खरंच तुझ्यासारखी इतरांचा आदर करणारी मला वाटते. आणि जेव्हा आम्ही कॅफेमध्ये भेटलो तेव्हा मी निघताना तिला विचारले की तुला मी सोडू शकतो, महत्त्वाचं काम आहे, परंतु ती मला असे म्हटले की नाही, मला छोट्याशा कामासाठी कार वापरणे आवडत नाही, त्यामुळे मी पायीच जात असते. आणि खरंच नैनाचा यातून किती चांगला असा गुण दिसून येतो, म्हणूनच मला नैना खूपच आवडली. तर सरोज खुश होऊन म्हणते की मग आपण जाऊयात त्यांच्या घरी लग्नाची बोलणी करण्यासाठी. तर अद्वैत पुन्हा खुश होतो. त्यावर इकडे संगीता म्हणते की मी माझ्या मुलीच्या सुखासाठी तिचं लग्न चांदेकरांच्या घरी करून देते. तर लगेच दिनकर म्हणतो की तू तुझ्या स्वार्थासाठी मुलीचं हे लग्न बळजबरीने करू नकोस. तेव्हा संगीताला खूप राग येतो आणि मी स्वार्थी आहे असे म्हणत ती लगेच आतमध्ये येते आणि रॉकेलचा ड्रम घेऊन ती पूर्ण ड्रम आपल्या अंगावर ओतून घेते. सर्वजण खूप घाबरतात आणि कला, नैना, काजल ह्या आई आई करत असतात. दिनकर म्हणतो की कला, असे काही करू नकोस. तुम्हाला माझे वागणं हे चुकीचे वाटते. मी जे काही करते माझ्या मुलीच्या सुखासाठी करते. आता मला नाही जगायचं म्हणून ती काडी ओढणार. काजल लगेच म्हणते की आई, तू प्लीज असे करू नको. दिनकर म्हणतो की अगं, सुखाचा संसार आहे आपला, प्लीज असे विस्कटू नकोस. सर्वजण संगीताची खूप अशी विनवणी करू लागतात. संगीता म्हणते की नाही, मला नाही जगायचे. कला म्हणते की आई, तुला माझी शपथ आहे. आणि त्यावर इकडे रोहिणी ही कलाचे आणि संगीताचे घर शोधतच येत असते. एका माणसाला विचारते की त्यांचं मिसळ पावचं दुकान आहे आणि कला भांडारसुद्धा हे दुकान मूर्ती बनवण्याचं आहे. तेव्हा तो माणूस त्यांच्या घराचा पत्ता सांगतो. तर रोहिणी गाडी घेऊन तिकडे येते आणि संगीता म्हणते इकडं की माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लागलेली मला नाही बघायचं, त्यापेक्षा मी मरूनच जाते. आणि कलाला ती जोरात बाजूला ढकलते, काडी ओढते. तर कलाला हे सर्व बघून खूपच धक्का बसतो. सर्वजण खूप रडतच संगीताला आवरण्याचा प्रयत्न करत असतात. तर तेवढ्यात रोहिणी ही दरवाजात येते आणि खिडकीतून हे सर्व आरडाओरडा ती बघू लागते. संगीता म्हणते की मला नाही जगायचे. दिनकर म्हणतो की अगं, आपल्या घरामध्ये एक भाकरी आपण सर्वजण वाटून खातो आणि हे सर्व कसं असे का करतेस तू, मुलींचा विचार कर. कला पुन्हा तिच्या हातातील ती काडी बाजूला फेकून देते आणि जोरात आई असे ओरडत सर्व काही तुझ्या मनासारखं होईल असे म्हणते. तेव्हा संगीता ठिकाण्यावर येते. कला खूप रडत असते आणि आई प्लीज असे करू नको, सर्व तुझ्या मनासारखं होईल. संगीता म्हणते की काय म्हटली, सर्व माझ्या मनासारखे होईल? माझ्या नैनीचं लगीन तू सांगेल तसे करशील ना? तर कला रडतच हो बोलत असते. तेव्हा कला संगीताला शांत करून एका जागेवर बसून कला काजलला पाणी आणण्यासाठी सांगते. तेव्हा संगीता म्हणते की तू आत्ता जे काही बोलली ते परत बोल. तेव्हा कला म्हणते की आई, जगात सर्वात जास्त महत्त्वाची व्यक्ती म्हणून माझ्यासाठी तू आहेस आणि तू परत असे काही करू नको. तू जर असे केले तर आम्ही तिघींनी कुठे जायचे, म्हणून परत त्या रडू लागतात. तर रोहिणी मात्र हे सर्व बघत असते. संगीता म्हणते की कला, मला तू वचन दे की सर्व काही माझ्या मनासारखंच करशील, मी सांगेल तसे. तेव्हा कला म्हणते की आई, अगदी तू जसे म्हणशील तसेच होईल, मी तुला वचन देते. आणि संगीता परत कलाला म्हणते की तुझे बाबा बघ माझ्यावर खूप चिडले आणि त्यांना फक्त तूच समजू शकते, तरच ते माझं ऐकतील आणि माझ्यावरचा राग त्यांचा कमी होईल, तू त्यांना प्लीज समजाव. कला म्हणते की आई, मी बोलते बाबांशी, तू नको काळजी करू. तेव्हा संगीता म्हणते की नाही, आत्ता माझ्यासमोरच बोल. त्यानंतर इकडे अद्वैत आबांच्या रूममध्ये येतो. आबांनी गोळ्या घेतलेल्या नसतात म्हणून अद्वैत म्हणतो की आबा, तुम्ही गोळ्या घेतलेल्या नाही. तर आबा म्हणतात की अरे घेतल्या. अद्वैत म्हणतो की नाही घेतल्या, म्हणून त्या गोळ्या घेतो आणि आबांच्या हातामध्ये देतो आणि पाणी देण्यासाठी लागतो. तेव्हा आबा लगेच त्या गोळ्या आपल्या दुसऱ्या उजव्या हातामध्ये ठेवतात. तर आबा म्हणतात की आता मी गोळ्या घेतल्या, मग जा ना तू. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, तुमच्या उजव्या हातामध्ये काय आहे? तर आबा लगेच आपली मूठ उघडतात, त्यामध्ये गोळ्या असतात आणि आबा त्या गोळ्या घेतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, तुमच्या मनामध्ये नेमकं काय चालते ते मला सर्व समजते. तर आबा म्हणतात की तुझ्या मनामध्ये नेमकं काय चालते ते मलासुद्धा समजते आणि जे मनात असेल ते बिनधास्त बोलायचे असते, त्यामुळे तुला जे विचारायचे ते तू विचार. तेव्हा अद्वैत लगेच आबाजवळ येऊन बसतो आणि मला एक गोष्ट सांगा की आबा, तुम्ही आजीला बघायला गेला होतात का? तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात हो बोलतात. तर अद्वैत पुन्हा विचारतो की आबा, मग मला सांगा की तुम्हाला आजीबरोबर लग्न करायचे होते, मला कसे समजले हो? तेव्हा आबा म्हणतात की अरे, आजच्यासारखं तेव्हा काही नव्हते. थोरल्या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे मुलीला न बघता तिच्याबरोबर लग्न करायचे म्हणून तयार राहायचे आणि थोरली मंडळी सुपारी फोडून तयार व्हायचे. तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे आबा, तुम्ही लग्ना अगोदर आजीला भेटले नव्हतात का? तेव्हा आबा म्हणतात की हे हट आबा आहे, मी तुझ्या आजीला लग्ना अगोदर एकदा गुपचूप भेटलो होतो. तर अद्वैत म्हणतो की काय सिक्रेट आहे का? तर आबा म्हणतात की हो. तर आबा सांगू लागतात की मला तुझ्या आजीला भेटायचेच होते म्हणून मी लगेच तुझ्या आजीला घेऊन म्हणजे तिच्या बहिणीला घेऊन मी तिला मंदिरात बोलवले, कारण आपल्याला ज्याच्याबरोबर आयुष्य काढायचे असते त्याला काय हवं काय नको हे आपल्याला जाणून घ्यायला नको का? म्हणून त्या भेटीतच मला पूर्ण माझी शिदोरी सापडली आणि मग मला बायकोच्या अगोदर माझ्या जी सुखी संसारात एक मला स्वतःची मैत्रीण सापडली आणि सुखी संसाराची चावी तिला माझ्या अगोदर सापडली. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, आपल्याला कसे समजते की तीच आपली लाईफ पार्टनर आहे आणि हे सर्व विचारायचे तरी कसे? आबा म्हणतात की अरे, या गोष्टी ठरवायच्या नसतात, आपल्याला ती भेटल्यानंतर तिच्या मनात तिला काय हवं असतं, तिच्या काय अपेक्षा असतात हे आपण जाणून घ्यायचे. तिच्याबरोबर बसल्यानंतर आपल्याला समजते की आपण हिच्याबरोबर आयुष्य काढू शकतो की नाही, तिचं मन आपण समजून घेऊ शकतो का. सुंदर असणं हे महत्त्वाचं नसतं, परंतु तिच्या मनातील सुंदर विचार आणि सोबतीने उभं राहायची जिगर जर असेल तर आयुष्य आणि संसार हा सुखाचा होतो, हे तुझ्या लक्षात येते ना? त्यानंतर इकडे संगीताने मात्र एकच असा निश्चय केलेला असतो की माझ्या नैनीचं लग्न मात्र चांदेकराशीच करायचे. दिनकर म्हणतो ठीक आहे संगीत, तुझ्या सर्व मनासारखे होईल. रोहिणी मात्र हे सर्व ऐकून खुश होत असते. तरी संगीता म्हणते की माझा तुमच्यावर विश्वास नाही म्हणून माझी शपथ, माझी तर शपथ नको, मग तुम्ही कलाची शपथ घ्या की तुम्ही हे सर्व काही करतान. तर रोहिणी मात्र हे सर्व बघून मनात म्हणते की वा अद्वैत, तुझ्यासाठी तर मला असं सासर हवं होतं आणि तुझं आता काही खरं नाही, म्हणून रोहिणी अगदी खुश होते. तेव्हा दिनकर लगेच कलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि कलाची शपथ घेऊन मी तुला सांगतो की तुझ्या नैनीचं लग्न हे तुझ्या मनाप्रमाणेच होईल.
आणि संगीता खुश होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैतचे जे वडील असतात प्रदीप, ते अचानक आलेले असतात. तर आबा विचारतात की अरे प्रदीप, तू तर 2 दिवसानंतर येणार होता, तर असा अचानक का आला? तेव्हा अद्वैत सांगतो, आज नयनाची आई आपल्या घरी तुम्हाला भेटण्यासाठी आली होती. तेव्हा अद्वैतचे वडील प्रदीप म्हणतात की माझ्यासाठी माझे काही कामाची माणसं आहे ती खूप महत्त्वाची होती. तर अद्वैत म्हणतो की तुम्ही त्या माणसांना नंतरसुद्धा भेटू शकत होतात. आणि अद्वैतला त्याच्या वडिलांचा राग येतो आणि नाराज होऊन तो रडतच म्हणतो की मला तर आता तुमच्यावरून असे वाटायला लागले की तुम्ही माझ्या लग्नाच्या दिवशीसुद्धा तुमच्या कामानिमित्त येऊ शकणार नाही. आणि असे बोलून अद्वैत लगेच आतमध्ये निघून जातो. सर्वजण जेवायला बसलेले असतात आणि अद्वैत अद्वैत असा आवाज देऊ लागतात. तर अद्वैत रूममध्ये आल्यानंतर लगेच नैनाला फोन करतो आणि माझं तुझ्याकडे महत्त्वाचं काम होतं, तुम्हाला भेटण्यासाठी आत्ताच्या आत्ता महालक्ष्मीच्या मंदिरात येशील का? तर नैना म्हणते ठीक आहे, लगेच येते मी. आणि नैना फोन ठेवते आणि कलाला म्हणते की कला, माझं एक काम करशील का? तू लगेच आत्ताच्या आत्ता महालक्ष्मीच्या मंदिरात जाते का? कला म्हणते की काय? तेव्हा आता कला आणि अद्वैत यांची योगायोगे महालक्ष्मीच्या मंदिरात कशी गाठभेट होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.